श्रीरामपुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दणदणीत स्वागत. सागर बेग यांच्या नेतृत्वाखाली फुलांची उधळण आणि आतिषबाजीने जल्लोष. श्रीरामपूर शहरात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या आगमनानिमित्त अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना नेते सागर बेग यांनी जंगी स्वागताचे आयोजन करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीने परिसर दुमदुमून गेला. जेसीबीमधून फुलांची उधळण करत भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे राज्य सचिव राम रेपाळे देखील उपस्थित होते. या स्वागत सोहळ्यामुळे चौकात सणासुदीचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी सागर बेग यांच्यासोबत मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक सैनिक आणि नागरिक उत्साहात सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनीही श्रीरामपूरकरांच्या या प्रेमळ स्वागताला प्रतिसाद देत उपस्थितांना अभिवादन केले. श्रीरामपूर शहरात झालेला हा स्वागत सोहळा दीर्घकाळ लक्षात राहील असा भव्य आणि उत्साहपूर्ण ठरला. याविषयी Shivrajya Marathi न्यूजने घेतलेला विशेष आढावा.